गौरीपूजन हे भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचे व्रत आहे. गौरीपूजन हा महाराष्ट्रातल्या सणांपैकी एक सणही आहे. यास ज्येष्ठा गौरीपूजन असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यात हरितालिका व्रत, त्यानंतर गणेश आगमन शुद्ध पक्षात व त्यानंतर गणेश मातेचे अनुराधा नक्षत्रावर आगमन आपापल्या कुलाचाराप्रमाणे प्रतिमा वा प्रतिके बसवतात. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पार्वतीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन करतात. गौरीला भारतभर असंख्य नावे आहेत. त्यापैकी गावगाड्यात तिला लक्ष्मी आई किंवा महालक्ष्मी म्हणतात. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात. गौरी हे शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप मानले गेले आहे. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाई असे सांगितले आहे. लातूर येथील नीलकंठेश्वर मंदिरात शिवाची आणि गौरीची एक सुंदर कोरीव प्रतिमा आहे. त्यांच्या पायाशी एक घोरपड दाखवली आहे. गौरीच्या डाव्या हातात बीजपूरक आहे. केसांवर फुलांची वेणी आहे. ही शिवपरिवारातील देवता असून कनौज येथे हिचे मंदिर आहे. एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरींनी असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या. ज्येष्ठा आणि गौरी अशा दोन देवीचे पूजन या प्रसंगी केली जाते. गौरी या शब्दाचा अर्थ आहे गौरवर्णाची. तर ज्येष्ठा गौरी पूजन असा उल्लेख का केला जातो, तर ती भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर गौरी आगमन तर ज्येष्ठा नक्षत्राला गौरी पूजन होते. शेतीचा शोध स्त्रियांनी लावला. शेतीसंबंधी कृषी संस्कृती विकास करण्यामध्ये पार्वती गौरी व शिव महादेवाचे मोठे योगदान आहे. शेतीच्या आधीची रानटी अवस्था, असमृद्धीची परिस्थिती आणि शेतीचा शोध लागल्यानंतर धनधान्यानं संपन्न कांतिमान असलेले जीवन या दोन अवस्थांचं मूर्त स्वरूप म्हणजे पार्वती गौरीने विकसित केलेली कृषी संस्कृती. हे शक्य झालं ते बुद्धीच्या विकासामुळे. म्हणूनच अनेक कुटुंबात ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांच्यामध्ये गणपती अर्थात बुद्धीच्या देवतेला आणून बसवतात. पूर्वी ताटात मावणार नाही इतके पदार्थ करण्याची परंपरा होती. हे देखील सुबत्ता आणि समृद्धीचे प्रतीक.